विठाई वारकरी गुरुकुल तीर्थक्षेत्र पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे गुरुवर्य, आमचे मार्गदर्शक भागवतजी चौरे महाराज, आमचे दुसरे या कार्यक्रमाचे कार्यवाहक बाबा शिवाजीराव शेंडगे, आमचे सरपंच, यांनी आपल्याला सर्वांना एकत्र केलं. आमचे भोसले महाराज, दिनकरदाजी चव्हाण व यासाठी उपस्थित असलेले शिवाजीराव तात्या पवार, प्रभाकरजी नाईक नवरे, राजाभाऊजी फुगारे, सिद्धेश्वरी दांडगे, ज्यांना आज पुरस्कार आपण दिला त्या माझ्या आई, आदर्श माता म्हणून आपण पुरस्कार दिला त्या माझ्या आई बहीण, यांनी भारुडाचा राष्ट्रीय लेवलवरती त्या ठिकाणी नेलं त्या आपल्या चंदाताई तिवारी. आज ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार्थी व उपस्थित असलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, पत्रकार बंधू, पुरस्कार हा आपल्या आयुष्याला त्या ठिकाणी एक वेगळी कलाटणी देणारा क्षण असतो. मग आमच्या भोसले महाराजांना सोनी मराठीचा पुरस्कार असेल आणि विविध क्षेत्रामध्ये सर्वात जास्त कीर्तन करणारा असेल, विविध क्षेत्रामध्ये साहित्य वेगवेगळ्या माध्यमातनं आपलं परखड मत मांडत असताना पत्रकारिता देखील त्या ठिकाणी जोपासत आणि हेच न वर न थांबता त्या ठिकाणी ह्या वारकरी संप्रदायाची या देशाला जी गरज आहे ती पुन्हा एकदा आपल्याला समानतेची, छत्रपती शिवरायांचे मावळे आणि पंढरीच्या पांडुरंगाचे वारकरी तयार करायची, ती शिक्षण संस्था म्हणून सुद्धा एक त्या ठिकाणी आता काम त्यांनी सुरुवात केली. आणि हे नवीन पिढी त्या ठिकाणी अविचार मनात येऊ नये, जे चुकीचं मनात चाललंय त्याला पायबंद घालायचे असतील आणि चांगल्या पिढीला चांगल्या मार्गावर न्यायचं असेल तर त्याला वारकरी संप्रदाय हा एकच पर्याय आहे आणि त्याचं शिक्षण देण्याचं काम देखील भोसले महाराजांच्या माध्यमातून होतंय. त्याचं खूप खूप कौतुक आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. की वारकरी संप्रदायामध्ये आज अनेक संत या पंढरपुरात या पांडुरंगाच्या अभंगात, पांडुरंगाच्या रूपात, पांडुरंगाच्या नामस्मरणात वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. आणि मग हीच संत परंपरा आपण कायम पुढे ठेवण्याचं काम चौरे महाराज असतील आणि असंख्य त्या ठिकाणी हे वारकरी संप्रदायाची लोक करतायत आणि ह्याला पाठबळ म्हणून ही नवी पिढी देखील आता ह्या मार्गाला येते आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एका बाजूला आपण बघतोय, सकाळी कोणताही पेपर उघडला तर त्या ठिकाणी खून झालेला, बलात्कार झालेला आणि चोरी, दरोडे अशाच बातम्या त्या ठिकाणी रोज बघायला मिळतात. आणि मग हे जर त्या ठिकाणी थांबवायचं असेल तर आपल्याला पुढची पिढी त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाकडे, चांगल्या संस्काराकडे न्यावं लागेल आणि त्याचं काम भोसले महाराजांच्या माध्यमातून होतंय, त्याचा आनंद आहे. आज खरं तर भोसले महाराजांनी मला एक मोठं की माझ्या आईंना आदर्श माता पुरस्कार दिला आणि आपल्यामुळं मला ज्यांनी घडवलं, ज्यांनी आयुष्यभर त्या ठिकाणी स्वतःची, माझे वडील तर महाराजांना माहिती आहे लवकर गेले, त्यानंतर प्रत्येक निर्णय असेल, प्रत्येक गोष्ट असेल, ती सगळी आईंनी आम्हाला, मी अवघ्या 23 वर्षाचा होतो, माझ्यापेक्षा बहीण लहान, माझ्या त्यापेक्षा अमर लहान आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी घडत असताना आम्हाला घडवण्याचं, आमच्यावरती संस्कार, आम्ही आज निर्व्यसनी आहोत, त्याचं काम माझी आई, कारण आम्हाला त्या ठिकाणी व्यसन नाही करायचं हा संदेश आमच्या आईने दिला. मग अनेक गोष्टीचे अनेक प्रलोभनं आपल्याला आयुष्यामध्ये मिळतात, भेटतात, परंतु त्या कुठल्याही चुकीच्या बाजूला जायचं नाही, ही शिकवण माझ्या आईने मला त्या ठिकाणी नेहमी दिली आणि त्या शिकवणीवरती त्या ठिकाणी आम्ही चालत राहिलो. म्हणून आज लोकांमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्यासमोर उभा राहिलोय, ती म्हणजे माझ्या आईने घातलेले संस्कार. माझ्या आईने ज्या ज्या वेळी आम्ही चुकलो त्या त्यावेळी आम्हाला तिथं कडक शासन असेल, आम्हाला तिथं कान धरून सांगायचं असेल आणि ज्या पाहिजे त्या समाजाच्या, मला आठवतंय मी आमदार झाल्यानंतर आईंना ज्यावेळेस प्रतिक्रिया विचारली पत्रकारांनी, त्यावेळेस आईंनी एकच प्रतिक्रिया दिली की आता जसं लोकांचं काम करतंय तसंच कायम करत राहा. म्हणजे त्यांना जी भावना होती ती इतकी निखळ होती आणि आई एवढं प्रेम, आई एवढं दुसरं कोणीही करू शकत नाही. आणि ते आज मला त्या ठिकाणी आईंमुळं आज लोकप्रतिनिधी आपल्या सगळ्यांमध्ये सामील होण्याची संधी मिळते आहे. त्यामुळं आज आपण महाराज माझ्या आईंना हा पुरस्कार देऊन त्या ठिकाणी आपण खूप मोठा काम केलं, त्याबद्दल आपले सर्वांचे शतशः आभार मानतो. आणि आईंबरोबर चंदाताई असतील, आमच्या त्या ताई असतील, आमच्या गणेशराव असतील, सर्व वेगवेगळ्या घटकातल्या वेगवेगळ्या लोकांना आपण पुरस्कार दिले. पुरस्कार हा आयुष्याला त्या ठिकाणी प्रेरणा देणारा आणि एक टर्निंग पॉईंट असतो. मला पहिल्यांदा आठवतंय, मला पंढरीभूषणनं पंढरीभूषण पुरस्कार दिला होता आणि त्या पुरस्कारानंतर मग अनेक पुरस्कार आज मला त्या ठिकाणी मिळाले. त्या पुरस्कारानं माझी जबाबदारी देखील तेवढीच वाढली आणि त्या ठिकाणी काम करण्याची उमेद वाढली. मी जे एवढं काम करायचो ते पुरस्कार मिळाल्यानंतर मला वाटायचं की अजून माझी आता जबाबदारी वाढली आहे, त्यामुळे अजून 2 तास वाढले पाहिजे. आणि मग हे काम वाढत राहिलं आणि मग लोकांमध्ये त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या समोर काम करत असताना आपल्या सगळ्यांच्या सेवेत त्या ठिकाणी असाच अखंड राहण्याचा योग आला. त्यामुळे पुरस्कार हा आपल्या आयुष्याला एक शाबासकी देतो आणि पुरस्कारातनं प्रेरणा मिळते आणि पुरस्कार मिळाल्यानंतर ती जबाबदारी देखील तेवढीच वाढती. त्या जबाबदारीनं त्यांना आपल्याकडे बघणारी लोकं असतात, आपल्याकडे प्रेरणा घेणारी लोकं असतात, आपल्याला फॉलो करणारी लोकं असतात आणि मग आपण कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे ह्याच्यावर देखील पुढच्या काळामध्ये त्याचा फायदा होतो. आपल्या घराला, आपल्या सगळ्या कुटुंबाला त्याचा अभिमान असतो आणि तो अभिमान आपल्या पुढच्या कृतीतनं तो अजून त्या ठिकाणी अधिकीचा वाढला, जबाबदारीने वाढला पाहिजे. याच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सदिच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्व पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करतो. मला महाराजांनी कार्यक्रमाला बोलवलं, मान सन्मान केला आणि विशेषतः माझ्या आईंना पुरस्कार दिल्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि मला टेंभुर्णीला कार्यक्रम असल्यामुळं मी आपली रजा घेऊन निघतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.